हाय, आज मी करणार होते पातळ पोह्यांचा चिवडा अर्धा किलो इतका आणि ह्या चाळणीने मी त्याला व्यवस्थित छान चाळून घेतलं, जे की पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. त्याच्यासाठी मी पिवळे वाटाणे, शेंगदाणे, थोडेसे काजू आणि पातळ खोबरं कापून घेतलं होतं आणि चार पाच हिरव्या मिरच्या. सो मी थोडं थोडंसं करून ना पातळ पोहे चाळून वगैरे घेतले एका टोपलीमध्ये आणि अगोदर शेंगदाणे, फुटाणे ते सगळे वस्तू ना तळून मी पोह्यांवरती टाकले, नंतर फोडणी दिली, मग पोहे पोह्यांवरती सगळं पसरवून ना छान मिक्स करून घेतलं. आता मी या व्हिडिओ न दाखवताना तोंडी सांगते, कारण मी तो व्हिडिओ शूट केलाच नाही आणि ते माझ्या नंतर लक्षात आलं. असो, आता खूप सारी कामं आहेत, अगोदर मी ते सगळी कामं करून घेते आणि चिवडा जो कसा झाला आणि काय आहे ना तो मी तुम्हाला नंतर व्हिडिओच्या शेवटी दाखवेनच. सो घरातली सगळी कामं आवरली, चिकूला झोपवलं तोपर्यंत साडेतीन वाजलं होते आणि सकाळी तर मी पोहे केलेच होते, पण आता करणार होते मी शंकरपाळी. पहिल्यांदा जेव्हा मी केले होते ना तेव्हा माझे सगळे शंकरपाळी बिघडले होते. एक तर मी रवा मिक्स केला होता, पण आता मी व्यवस्थित बघून ना केलं होतं आणि ते मी छान मोहन वगैरे टाकून सगळं व्यवस्थित पीठ वगैरे मळून घेतलं. पण तरीसुद्धा मी थोडंसं खूपच घाबरत घाबरत शंकरपाळ्या केल्या आणि किचन ओटा माझा पूर्ण क्लीन आहे, त्यामुळे मी त्याच्यावरतीच अशा सगळ्या चौकोनी चौकोनी कापल्या आणि खरं सांगू का खूप छान झाले होते आणि मलाच माझं ना कौतुक वाटत होतं आणि खूप असे म्हणजे दाबले की व्यवस्थित ते हे होत तुटत होते. आणि कधी कधी होतं ना दिवसभर नुसती आज मी धडपडत होते. तुम्ही पण कधी अनुभवलं असेल, कधी हाताला लागतं, कधी या हाताला लाग किंवा कधी पाय घसरला. आज दिवसभर माझं तसंच चालू होतं. सो इथे चिकू खेळतो आणि शेवटी संध्याकाळी अशी रांगोळी काढली.